मेळघाटामधल्या आदिवासींना शेतीकरिता सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या निधी अंतर्गत लघु पाट बंधारे उपविभाग धारणी यांच्याकडून कोट्यावधी रुपये खर्च करून सौर ऊर्जा सिंचन प्रकल्प गेल्या 2 वर्षांपूर्वी लावण्यात आले होते, ज्यामध्ये संबंधित लघु पाटबंधारे विभाग आणि कंत्राटदार यांनी संगनमत करून अनेक गैरप्रकार केल्याचा संशय मेळघाटामध्ये व्यक्त केला जात आहे. यासोबतच शेतकऱ्यांना सिंचन सुविधा उपलब्ध न झाल्यामुळे या सिंचन विभागाच्या विरोधात शेतकऱ्यांकडून रोष व्यक्त केला जात आहे.
ये गोलखेड़ा की योजना है। किसानों को तो साहब नहीं मिल रहा, मगर जो ये इन्हें तो सरकार दिया अलग ही लोगों को, तो मतलब उसमें जो मेन इंसान को दे दिया, मेन वो भी नहीं गए, यही समझे कि 2-4 जन को, ये कम से कम 8-10 जन खेत की सिंचाई होता है। कुएं को बंद कर दिया उनने ना, नदी नदी पे पटक देते मोटर, पानी नहीं पूर रहा है साहब। इसके भरोसे में लिया था, मगर उनके भी ना पानी नहीं पूरा हुआ। फायदा तो था, मगर कि नहीं, ये कुएं भी नहीं साथ दिया ना, नदी में उनने पटक दिया, वो उसका उपयोग भी उन्होंने नहीं किया, मोटर जल गई।
विभागातील एका सूत्रापासून मिळालेल्या माहितीनुसार धारणी तालुक्यातून वाहणाऱ्या सिपना, गडगा आणि तापी नदीवर सौर ऊर्जा सिंचन प्रकल्प लावण्यात आले होते. प्रकल्पाच्या अंदाजपत्रकामध्ये आणि निविदेमध्ये नमूद असलेल्या नियमांच्या विपरीत काम करून अतिरिक्त देयके काढण्यात आल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. प्रामुख्याने या कामामध्ये HDPE pipe वापरण्याऐवजी PVC पाईपचा जास्त वापर करून प्रकल्पाचे काम करण्यात आले आहे. याकरिता PVC ऐवजी HDPE pipe मोजमाप पुस्तिकेमध्ये नमूद करून चुकीची देयके काढण्यात आली असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तसेच या प्रकल्पामध्ये चुकीच्या ठिकाणी विहिरीचे खोदकाम करण्यात आले. गंभीर बाब अशी की विहिरीमध्ये पाणी न लागल्यावर सुद्धा विहिरीचे बांधकाम करून प्रकल्प कसेबसे पूर्ण करून शासनाचा निधी लाटण्याचे काम करण्यात आलेले आहे. परिणामी आज बहुतांश प्रकल्पामधील विहिरी ह्या सुरुवातीपासूनच आटल्यामुळे आटलेल्या नदीपात्रामध्ये मोटार पंप टाकून पडलेले दिसून येत आहे. या बंद आणि ठप्प पडलेल्या प्रकल्पास बघून शासनाचा कोट्यावधी रुपयांचा आदिवासी निधी व्यर्थ खर्च करण्यात आल्याचा भास होतो. या प्रकरणामध्ये गौलखेडा व उतावली प्रकल्पाचे थर्ड पार्टी इन्व्हेस्टिगेशन करून चौकशी करण्याची खरी गरज निर्माण झालेली आहे. चौकशी अंती दोषी आढळणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कार्यवाही करण्याची मागणी मेळघाटामध्ये जोर पकडत आहे. विदर्भ न्यूजने या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन आपला दौरा केला. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या, शेतकऱ्यांना विचारणा करण्यात आली.
उसमें कुछ भी ना लाभ नहीं मिला.
कुछ भी नहीं.
हाँ, उसको समझना, पिछले साल अपने पानी गिरने समय वो पूना का ठेकेदार था.
हाँ.
अपन वो आया तो बोले वो उसको थोड़ा सा वो ऊंचा करना था. मैंने कहा एक दिन, तो अभी उसमें तो बाढ़ आएगा तो पूरा गल भर जाता.
हाँ, मैंने बस 5 फीट ऊंचा करना उसको ऊंचा मैंने मेरे ऐसे गया था।
धूपकाला में?
धूपकाला में का है का वो एक घंटे में नहीं चलता ना, फेल है ना।
एक घंटे में नहीं चलता।
फेल हो गया।
ये जो सौर प्लेट का योजना है, इसका कुछ फ़ायदा हुआ क्या आपको?
कुछ भी नहीं। यहाँ तो 50 जने आया ना, 50 जने गया।
क्या बोले?
चालू होएगा, चालू होएगा, कब चालू होएगा ये? अब ये तो 2-3 साल हो गया ना, 2 साल हो रहा ना। कुआ है ना, पाइपलाइन भी पूरा करा है, ये 20 का कि ऐसा कुछ करा। अभी हमारा कहना ये था कि मोटर निकालना और नदी में फेंकना था। अब का चालू का करेंगा करेंगा करके तो इसमें ऐसा 50 का कर्मचारी आके ना निकल गया।
तेथील पंपांची व PVC पाईपची पाहणी सुद्धा करण्यात आली. मात्र दोन्ही ठिकाणी गौलखेडा व उतावलीमध्ये PVC pipe वापरण्यात आल्याचे स्पष्ट झालेले आहे. या संपूर्ण प्रकरणाची रीतसर चौकशी करण्याकरिता विदर्भ न्यूजच्या चमूने अमरावती येथील कार्यकारी अभियंता यांचे कार्यालय गाठले आणि त्यांच्याशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी उत्तर देताना विदर्भ न्यूजशी बोलताना हे सांगितले.
उतावली आणि गौलखेडा येथील ज्या प्रकरणाचे व्हिज्युअल्स विदर्भ न्यूजने प्राप्त केले होते, त्या व्हिज्युअल्सची चौकशी करण्यासाठी सिंचन विभागामध्ये आडे कार्यकारी अभियंता यांच्याकडे विदर्भ न्यूजची चमू येऊन पोचलेली आहे आणि त्यांना आपल्याला हे विचारायचं आहे की नेमका हा जो पाईपचा गोंधळ आहे हा नेमका कसा आहे आणि कुणी केला, कशाबद्दल झाला आणि त्यामध्ये त्यांनी जी MB record केलेली आहे त्या MBमध्ये ते PVC pipe वापरले आहेत अथवा दुसऱ्या प्रकारचे पाईप आहेत.
आता आमची विदर्भ न्यूजची जी चमू आहे ती उतावली आणि गौलखेडा इथे जाऊन आली. त्या ठिकाणी आम्ही सगळे सर्वे केला, त्या ठिकाणी पाहणी केली आणि जे पत्र आम्ही आपल्याला दिलेलं आहे, जे पत्र आपल्या डिपार्टमेंटमधून निघालेलं आहे, तर ते पत्र आपलं आहे का?
हो, उतावळी आणि गोलखेडा प्रकल्पासंबंधी, सौर ऊर्जा प्रकल्पासंबंधी जे पाईप वापरण्याबद्दलचं सर्टिफिकेट आहे ते आपल्या विभागाने दिलेलं आहे. <clears throat> याबाबत समजा इतर विभागाकडून जर काही आपल्याला विचारणा झाली तर आपण त्याबाबत त्याचा नक्कीच खुलासा करू.
आणि त्याच्यामध्ये जे पाईप वापरल्या गेलेले आहेत तर ते पाईप नेमके कोणत्या प्रकारचे?
नाही, आता हे सांगता येणार नाही सध्या स्थितीत, पण याबाबतचा सर्व दस्तावेज पाहून त्याबाबतचा खुलासा करता येईल.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्या आपल्या प्रमाणपत्राच्या आधारावर जर कुण्या कॉन्ट्रॅक्टरला किंवा कुण्या कंत्राटदाराला काही काम मिळाले असतील तर त्या कामाचं पुढे काय होईल?
नाही, त्या संबंधित विभागाने जर आपल्याला त्या सर्टिफिकेटबद्दल जर खुलासा विचारला, कन्फर्मेशन विचारला, तर आपण त्याबाबत त्यांना कळवण्यात येईल.
अच्छा, बरं, हे जे पत्र आहे हे नक्की 100% आपल्या विभागाकडून आपल्याकडून प्राप्त झाले.
कन्फर्मेशन करून. येस, हो हो हो.
आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन पाहणी करू शकत नाही, मात्र तेथील MB पाहून आणि उपकार्यकारी अभियंत्याने केलेल्या स्वाक्षरीवर आपण स्वाक्षरी करतो असे कार्यकारी अभियंता यांचे म्हणणे आहे. त्यामुळे नेमके या प्रकरणामध्ये दोषी कोण, उपकार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंता हे पाहणे सुद्धा गरजेचे ठरणार आहे. असाच काहीसा प्रकार मागील वर्षी यवतमाळ येथे घडला होता. त्यावेळी कार्यकारी अभियंता यास निलंबित करण्यात आले होते. हे विशेष. विदर्भ न्यूजचा विशेष वृत्तांत, सिंचनाचा घोटाळा भाग 1. Vidarbha news bureau, Amravati.